चला तर दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. हे बघा, माझ्या मुलीनी पार्सल, माझ्या मुलीनी मुलगी आली ती आली माझी, तर गिफ्ट आणले माझ्यासाठी. काय आणलं गिफ्ट बघा. येताना काहीतरी आणायचं म्हणून तिनं आईसाठी किंवा घरच्यांसाठी आणलं काहीतरी. हे बघा, चालली आमची पण दिवाळी. सगळ्यांची घरात सगळेजण आलेत, घरात मुलं आले सगळे. हे बघा, ही मुलांनी सुनबाईंनी हे गिफ्ट आणलं होतं येताना. तर आमची झाली शेव करून, अशी झाली आमची शेव. चकलीचं मळून ठेवले. चाललाय सगळा गोंधळ गोंधळ दिवाळीचा, मिठाई बनवायचा सर्वच. हे बघा, घरात आमच्या कसा दिवाळीचा राडा आहे सगळा.
तुम्ही फक्त मला पिना सोडून द्या.
सर्वजणाची काही नाही काय काय नाही काय कामं चाललेत. कोण लायटिंगच्या माळा जोडतंय, तर कोण रांगोळी काढतंय, तर कोण काय करतंय. तर हे पण एक गिफ्ट आणलं होतं मुलांनी येताना. मुलगी माझी रांगोळी काढती संध्याकाळी. आज उद्या पहिली आंघोळ आहे ना, तर आज हो संध्याकाळी. आणि आमच्या आजीबाईची लुडबुडमध्येच असते. हे बघा, आमच्या वरती लाईटीच्या माळा जोडतात.